सजलेले श्री संत गजानन महाराज मंदिर जिल्ह्यासह राज्यभरातून आलेल्या लाखांवर अबालवृद्ध भाविकांचा मेळा, शेकडो दिंड्यासोबत आलेले हजारो वारकरी, टाळ मृदुंगाच्या तालावर होणारा गणगण गणात बोतेचा गजर, रात्रभर खुले असूनही दर्शनासाठी लागलेल्या दीर्घ रांगा आणि भक्तिरसात चिंब भिजलेली गजबजलेली संत नगरी.
विदर्भ पंढरी म्हणून भारतवर्षातच नव्हे तर साता समुद्रापलीकडे ख्याती गेलेल्या शेगाव नगरीमध्ये आज गजानन महाराजांचा एकशे शेहेचाळवा प्रगट दिन आहे. ब्रिटिश राजवटीत तेवीस फेब्रुवारी अठराशे अठ्ठ्याहत्तर रोजी एका अवलिया महापुरुष शेगाव नगरीत प्रगटलेत. शृंग ऋषींनी वसविलेले म्हणून आधी शृंगगाव, पुरातन शिवालयमुळे शिवगाव आणि नंतर शेगाव असे नामकरण होत गेलेल्या या नगरीत महाराज प्रगटलेत. दासगणू महाराज रचित विजय ग्रंथात याचे एन तारुण्या भीतरी गजानन आले शेगाव नगरी, शके अठराशे भीतरी माघवैद्य सप्तमी असे करण्यात आले. याला पाहता पाहता एकशे शेहेचाळ वर्ष लोटलीत. महाराजांनी सन एकोणीसशे दहामध्ये ऋषीपंचमीला घेतलेल्या संजीवन समाधीला अनेक वर्षही लोटलीत. मात्र महाराज निरंतर शेगावी वास करून आहेत. संकटमुक्त करून इच्छापूर्ती करतात हा विश्वास व श्रद्धा पिढ्यानपिढ्या अढळ आहे. यामुळे शेगावी भाविकांचा ओघ कायम आहे आणि दिनविशेष प्रसंगी होणारी लाखोंची मांदियाळी कायमच आहे. तीन मार्चला साजरा होणारा एकशे शेहेचाळवा प्रगट दिन देखील याला अपवाद नाही. गजानन महाराज मंदिर आणि संपूर्ण नगरी भाविकांनी नुसती फुलून गेली आहे. पायदळवारी, दिंड्या ते विविध वाहनांनी नगरीत दाखल होणाऱ्या भाविकांनी काल संध्याकाळपर्यंत शेगाव गाठलेत. दोन मार्चपासून रात्री ते तीन मार्च सकाळपर्यंत हे आगमन सुरूच राहिलेत. यामुळे संतनगरीत लाखोंवर भाविक दाखल झाले आहेत. दोन मार्चला दर्शनासाठी रात्रभर मंदिर खुले होते. त्यामुळे भाविकांची मोठी सोय झालीच, पण संस्थान व सेवेकरी यांच्यावरील ताणही कमी झाला. यावरही रविवारी मंदिरात पहाटेपासूनच लागलेल्या भाविकांच्या रांगा कायमच आहे. प्रत्यक्ष व मुखदर्शनासाठीही भाविकांना बरीच प्रतीक्षा करावी लागत आहे.